नमस्कार तोडोदा येथे नूतन शासकीय विश्रामगृहाचे लोकार्पण तोडोदा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने उभारण्यात आलेल्या शासकीय विश्रामगृहाचे लोकार्पण राज्याचे आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले याप्रसंगी प्रमुख मान्यवर म्हणून आमदार राजेश पाडवी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर शशिकांत वाणी माजी नगराध्यक्ष अजय परदेशी भाजपा शहराध्यक्ष वाणी योगेश चौधरी कैलास चौधरी जितेंद्र सूर्यवंशी प्रकाश वडवी नारायण ठाकरे श्याम राजपूत वीरसिंग पाडवी विठ्ठल बागले सतीश वडवी आदी उपस्थित होते तोडदा येथील सव्वाशे वर्ष जुने ब्रिटिशकालीन शासकीय विश्रामगृह होते या मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाल्याने आमदार राजेश पाडवी यांच्या विशेष प्रयत्नातून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दोन कोटी सदुसष्ट लाख रुपयांचा निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली होती यांनी तिथून चारशे तीन पॉईंट चौऱ्याऐंशी चौरस मीटर क्षेत्रफळ आकाराच्या विश्रामगृहात दोन अत्याधुनिक व्ही आय पी कक्ष दोन साधारण कक्ष स्वतंत्र स्वयंपाकगृह भोजन कक्ष मीटिंग हॉल वाहनतळ अशा अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत याप्रसंगी आमदार राजेश पाडवी यांनी सांगितले की या अत्याधुनिक नूतन इमारतीमुळे तोडोदा शहराच्या वैभव भर पडली आहे लवकरच तोडोदा पंचायत समितीच्या नूतन इमारत व वन विभागाचे विश्रामगृहाच्या कामाला देखील सुरुवात होणार असल्याचे त्यांनी सांगितले आदिवासी विकास मंत्री डॉक्टर गावित यांनी नूतन इमारतीमुळे नागरिकांना सोयीसुविधा मिळवण्यास मदत होणार आहे या इमारतीची देखरेख चांगल्या प्रकारे ठेवावी व या ठिकाणी लोन उभारून सुशोभीकरण करण्यात यावे असे देखील सूचना त्यांना दिल्या तोडोदा शहरात मोठ्या प्रमाणात विकासकामे सुरू असून तोडोदा शहर जिल्ह्याचे क्रीम शहर म्हणून ओळखले जाईल असे ते म्हणाले कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी उपअभियंता नितीन वसावे शाखा अभियंता सुधाकर चोरे अनिल पावरा ठेकेदार स्वप्नील पाटील आदींनी परिश्रम घेतले सूत्रसंचालन हंसराज महाले यांनी केले तर आभार प्रदर्शन निखिल साळुंखे यांनी केले এন ডি পি টুৱেণ্টি ফ'ৰ ন্যুজি প্ৰতী অজিত পাৰ